तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील शेगाव पोलीस स्टेशन हद्दीत फोनवर झालेल्या मैत्रीतून अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. अचलपूर तालुक्यातील एका 17 वर्षीय मुलीला तुझ्यासोबत लग्न करतो म्हणून आरोपीने तिला बुलढाण्यातील शेगाव येथे बोलावले होते. तिथे बाळापूर तालुक्यातील कासारखेड येथील आरोपी नागेश तायडे तिच्यासोबत शारीरिक अत्याचार केल्याची माहिती पीडितेने दिलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आली आहे. सदर पीडितेने परतवाडा पोलिसात ही तक्रार दाखल केली असून या तक्रारीवरून मूळ घटनास्थळ शेगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत असल्याने 2025 कलम 64, 64(2) I BNS सह कलम 4(6) पोस्कोप्रमाणे शेगाव पोलिसात ऑनलाईन गुन्हा वर्ग झाला आहे. या तक्रारीवरून पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन सोनटक्के करीत आहेत. MCN news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, शेगाव.